नमस्कार संदीपजी तुम्ही आज प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक आहात काय सांगाल नमस्कार मी संदीप भिसे भारतीय जनता पक्ष तर्फे प्रभाग क्रमांक सात अ मधून निवडणूक लढवत आहे आणि माझी निशानी कमळ आहे गेली पंधरा वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करत आहे गेली पंधरा वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करत असताना दोन हजार एकवीस साली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्या उपस्थितीत माझा नंदनगरी येथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला त्यानंतर मी पक्षाने मला युवा मोर्चाची अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली युवा मोर्चाच्या पदावर काम करत असताना विविध पक्षाचे मेळावे असतील युवकांचा प्रवेश असेल दहंडीसारखा मोठा उत्सव असेल तसेच जे आता आमचं अभियान झालं सदस्य नोंदणी अभियान असेल येणाऱ्या विधानसभा निवडणूक होत्या लोकसभा निवडणूक झाली यामध्ये पक्षाला जे काही योगदान देता येईल ते माझ्यातर्फे मी देण्याचा प्रयत्न केला त्यानंतर आता पक्षाने मला रत्नागिरी जिल्ह्याचा अनुसूचित जाती जमातीचा जा। जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे त्या प्रभागामध्ये साधारण कोणकोणत्या समस्या अजूनपर्यंत आहेत हा प्रभाग जर साहेब आपण लक्षात घेतला तर हा प्रभाग थोडा आठ नंबर मधून थोडा सहा नंबर मधून कट होऊन तयार झालेला प्रभाग आहे हा प्रभागाची जी सुरुवात जी जर आपण पाहिली तर अनिलजी सावडेकरांचं घर ते स्वामी समर्थ मठ स्वामी समर्थ मठ तो बाकीमागची जी पवार आली आहे पवार आहे जांभळेवाडी आहे तसेच आपला शंकरवाडी आहे या शंकरवाडीचा मिळून हा प्रभाग क्रमांक सात झालेला आहे प्रभागामध्ये भरपूर समस्या आहे साहेब तसं जर धरलं तर प्रभागातून जाणारा जो आपला मेन करार रोड आहे हा आता रहदारीच्या दृष्टीने अतिशय लहान आहे नक्कीच तो सिमेंटचा झाला पाहिजे त्याला जे ग भुयारी गटार मंजूर आहे ते गटार झालं पाहिजे त्या प्रभागाला ज्या रस्त्याला आपल्या माऊली हॉल जवळ नेहमी खड्डे पडलेले असतात ते खड्ड्याचा विषय आपण घ्यायचा माझा प्रयत्न आहे आता आपण ज्या एरियात बसलोय तो कावीत्री जिथून आपला प्रभाग चालू होतो तिथे पाठीमागे तेवकरांचं घर आहे हो त्याच्या पाठीमागे मोठ्या गटाराचा विषय आहे तेळगावकर असतील आमचे खंजोडे असतील एक मोठ्या गटाराचा विषय आहे तो आतापर्यंत पहिले प्रलंबित आहे बरेच वर्ष तसेच शंकरवाडीमध्ये सुद्धा असाच विषय आहे गटार आहे रस्ता आहे पण गटार नाही तसंच गटार आहे पण ते पूर्ण नाही आहे अडकलेले आहेत तसा विषय आहे प्रभागामध्ये माझ्या आपल्या जसा आपले हे आहेत अविनाशजी हरदळी अविनाशजी हरदळ्यांपासून जो रस्ता गेलाय तो रस्त्याचं काम पण आता अपूर्ण आहे तो रस्ता जर पूर्ण झाला तर कावीळतरीतल्या लोकांना रेल्वे स्टेशनला जायला सोयीचं होईल सो तसंच एक रस्ता शेख नाक्यातून शंकरवाडीला जोडण्याचा प्रयत्न आहे तो जरी रस्ता झाला तरी सुद्धा बहादुरशेखच्या लोकांना डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाता येईल तो पण माझा प्रयत्न असेल वगैरेच्या दृष्टीने विचार केला जसं नारायण तलाव झाला आहे त्या धर्तीवर आपण आपला जो ह्याचा तलाव आहे रामतीर्थ तलाव त्याप्रमाणे काय करता येईल का हा देखील माझा प्रयत्न असेल तुम्हाला प्रभावाची चांगली माहिती आहे असं लक्ष देतो जी तुम्ही शहर अध्यक्ष म्हणून काम मोर्चा हो जी प्रभागाच्या विकासाबरोबर शहराचा विकास जी कसा साधू शकल जी नक्कीच प्रभागात जर माझ्या प्रभागाचा विकास मी चांगला साधू शकलो तर नक्कीच त्या शहरामध्ये जसा जे बाकीचे प्रभाग आहेत त्या प्रभागाच्या दृष्टीने शहराचा विकास नक्कीच होईल शहरामध्ये सुद्धा आता आपण जर पाहिलं तर आमचे जे प्रदेश आधी रवींद्र चव्हाण साहेब असतील आजचे प्रभारी आता जे आहे त्या जे कासेकर असतील आता जी यादव असतील जिल्हाध्यक्षांती सतीशजी मोरे असतील यांनी एक चांगली टीम आता नवीन टीम आम्हाला दिले त्या नवीन टीमच्या माध्यमातून आम्ही जर निवडणुका जाऊ जाऊन जर नगरपालिकेत गेलो तर चांगल्या प्रकारची कामं करू नगरपालिकेत गेल्यानंतर प्राधान्य प्रलोका जे जे आता आपल्याला सांगितलं ते जे महत्त्वाचं गटार आणि रस्ते हा माझा प्रामाणिक हे असेल आता कसं आहे शंकरवाडीमध्ये बरेच लोक आता मी शंकरवाडी मध्ये एक सभा झाली त्या सभेतूनच आपल्याशी संवाद साधायला आलो महत्वाचा विषय आता पार्टीमध्ये राजा बंगालच्या एक घर आहे तिथे राजा बंगाल नावाचं आपला कार्य करताय चांगला हे करतोय अतिशय बऱ्याच वर्षापूर्वीच रस्ता प्रलंबित आहे मग मी जे सकाळ पण आता त्या बैठकीला होते त्यांनी पण ते, ते, ते सांगितलं की तुम्ही रस्त्याला जागा द्या आम्ही रस्ता देऊ त्या विषयात आम्ही ते माध्यम बोललेलो आहे जर रस्ता शंकरवाडीच्या लोकांनी जर जागा दिली तर चांगल्या प्रकारचा रस्ता तेव्हा आपण आपण देऊ नलावडे बंधारा जो आहे तो अर्धवट पूर्ण आहे चंद्रवाडीच्या रस्त्यावर पाण्याचा विषय मोठा आहे अंकरवाडीमध्ये तो रस्ता जर उन्हाळ्या बांधारावरती पूर्ण झाला आता भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं राज्यात सरकार आहे तसंच जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार जर इथे बसलं तर पालकमंत्री आपले आहेत सन्माननीय उदय सावंत पालकमंत्री आपले आहेत सन्मान्य खासदार आपले आहेत सन्मान्य संपर्कमंत्री नितेजी राणे आपले आहेत उदयजी सामंत आपले आहेत तर आपल्याला जो निधी आणायला नगराध्यक्ष पदाला चांगलं होईचं होईल त्या दृष्टीने प्रयत्न माझा नक्की असेल अतिशय चांगला प्रसाद प्रतिसाद मिळतोय साहेब आम्ही ज्या ज्या प्रभागात जातोय त्या त्या प्रभागात अतिशय चांगला प्रतिसाद आहे नवीन जरी चेहरे असले राजकारणात जरी नवी असले तर सामाजिक क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्रात असेल मी इथल्या शिवदत्त मतदार मंडळाचा अध्यक्ष होतो तसेच मी ओंकार मित्रमंडळ आहे त्याचा खजिनदार सहखजिनदार आता आहे क्रिकेटच्या माध्यमातून काम केलेलं आहे दहीहंडीच्या माध्यमातून खेळा गेले आहे लोकांचा दांगा संपर्क तसंच प्रभागाची पूर्ण जाण मला आहे त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद मला लाभतोय विजयाची खात्री किती वाटते शंभर टक्के अतिशय मला वाटतं की ज्या दृष्टीने मी काम केलंय त्या दृष्टी इथली जनता कावित्री इथली असेल शंकरवाडीतली असेल मार्कंडीतली असेल जन ती नक्कीच माझा विचार करेल नमस्कार